नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे वांगी लागवड संपूर्ण माहिती. तर कुठल्याही प्रकारचा वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ही वांगी लागवड दोन नळ्यांमधील अंतर ही 4 फूट आणि दोन झाडांमधील अंतर हे 2 फूट या पद्धतीने लागवड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण हे रोप अशा प्रकारे या रोपाची लागवड केलेली आहे. आपण हे रोप नर्सरीमधून आणलेले आहे. जवळपास हे रोप लावून 10 दिवस झालेले आहे. तर आता आपल्याला याची खत व्यवस्थापन करायचं आहे. तर खत व्यवस्थापन हे 10-26-26 हे खत द्यायचं आहे. त्यामुळे वांग्यांना भरपूर फुटवे आणि वांग्यांची वाढ होईल. आणि नंतर वांग्यांवर फवारणीचं जे नियंत्रण करण्यासाठी हे बघू शकता, 10 दिवसाचं रोप झालेलं आहे लागवड करून आणि किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे. पांढरी माशी, तुडतुडे आणि कोकडा या ठिकाणी वांग्यावर या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. तर पांढऱ्या माशीसाठी आपल्याला ॲसेटामाप्राईड आणि कोकड्यासाठी आपल्याला फ्लुनिकॅमिड आणि तुडतुड्यांसाठी आपल्याला एखादं कीटकनाशक घ्यायचं आहे आणि फवारणी करायची आहे. तुम्ही बघू शकता, ही व्हेरायटी आहे ललिता. आपण या वांग्यांची लागवड केलेली आहे आणि जवळपास आपण 10 गुंठे क्षेत्रांमध्ये या वांग्यांची लागवड केलेली आहे. एक क्षेत्र कपाशीचं आहे. कपाशी काढल्यानंतर आपण वांगे लागवड केलेली आहे. तर अशा प्रकारे 4 बाय 2 अशी लागवड केलेली आहे. आणि आता याला खत व्यवस्थापन आणि जे किडींचा जो प्रादुर्भाव झालेला आहे वांग्यांची वाढ होण्यासाठी, तर आपल्याला 10-26-26 हे खत द्यायचं आहे. आपण प्रत्येक वेळोवेळी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देत असतो. तरी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. पुढील नियोजन हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहेत. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.